घटस्थापना व विजयादशमी दसऱ्याच्या सर्व नागरिकांना तसेच M24 news चॅनलच्या शोध नवदुर्गेचा सन्मान नारी शक्तीचा या कार्यक्रमाला तसेच विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या नवदुर्गांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री अभिजित पाटील, उद्धव ठाकरे शिवसेना सांगली जिल्हा प्रमुख.
राजकारणाबरोबर समाजकारण करणाऱ्या आजच्या आपल्या नवदुर्गा आहेत ज्योती आदाटे मॅडम. तर त्यांच्याकडूनच जाणून घेऊया त्यांची यशोगाथा. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
कशा आहात?
मस्त.
तर आमच्या M24 news चॅनलमध्ये शोध नवदुर्गेचा सत्कार नारी शक्तीचा या कार्यक्रमामध्ये तुमचे सहर्ष स्वागत.
धन्यवाद.
तर आम्हाला जाणून घ्यायला आवडेल की तुमचं बालपण आणि तुमचं शैक्षणिक जीवन हे कसं होतं?
हां, माझं बालपण अतिशय खडतर परिस्थितीत गेलेलं आहे. खरं तर बालपण जगायला मिळालंच नाही. बालपण कधी संपून गेलं कळलंच नाही. कारण अगदी लहान वयात असताना, वयाच्या 5व्या 6व्या वर्षी असताना माझे वडील एक मिलमध्ये कामगार होते आणि मिलमध्ये कामगार असताना अचानक त्यांनी मिरज सांगली प्रवास करत असताना रेल्वेतून त्यांचा हात निसटला आणि त्यांचे दोन्ही पाय तुटले. आणि इतक्या लहान वयात माझी बहीण पण पायाने आदू, पोलिओग्रस्त. म्हणजे आम्ही दोघी बहिणी, आई वडील, यामध्ये 50% कुटुंब आमचं अपंग अवस्थेत आणि 50% कसं बसं जीवन जगणारं. माझ्या घरचा पूर्णपणे आधार तुटला वडिलांचं अपंगत्व आल्यामुळं. आम्हाला आश्रितासारखं एक 2-4 वर्ष कुणीतरी सांभाळलं नातेवाईकांनी, त्यांनासुद्धा अशक्य झालं सांभाळणं. त्यांनी आम्हाला हाकलून दिलं जवळपास, असं म्हणायला हरकत नाही. त्यानंतर घर नाही, म्हणजे बेघर नाही म्हणजे नेमकं काय असतं ते स्वतः आम्ही अनुभवलेलं आहे. बेघर असल्यामुळं कुठंतरी आश्रय घ्यायचा म्हणून आम्ही झोपडपट्टीचा रस्ता धरला. त्या झोपडपट्टीमध्ये उकिरडा होता आणि उकिरड्यावर मोस्टली कुणाची जागा नाही, ती सरकारची जागा. त्यामुळे ते उकिरडा साफ करून आम्ही तिथे राहू लागलो. तिथे राहत असताना आजूबाजूच्या लोकांनी दंगा घालायला सुरू केला, भांडणं चालू केली की जर तुम्ही इथे घर बांधत असाल तर आम्ही कचरा कुठे टाकायचा, अशी परिस्थिती होती. तो काळ होता. माझ्या वडिलांचा अपघात साधारण 85-82ला झाला. मी लहान होते, 5 ते 6 वर्षाची होते आणि 87-88च्या दरम्यान ही सगळी गोष्ट आणि बरोबर 85 ते 95 हा कालावधी फार महत्त्वाचा आहे, कारण त्या पिरियडमध्ये 85ला जेव्हा आम्हाला नाकारत होते लोक कचऱ्यासाठी, तिथे दयामया करून माझ्या आईनं हातापाया पडून सांगितलं की माझ्या दोन लहान मुली आहेत, पोरगी एक अपंग आहे, नवरा अपंग आहे, आम्ही जायचं कुठं? तर तिथं आम्हाला कुठेतरी आश्रय मिळाला. आणि ज्या झोपडपट्टीत आम्हाला नाकारण्यात येत होतं की आम्ही कचरा कुठं टाकायचा, त्या झोपडपट्टीत बरोबर 10 वर्षांनी, ज्याला आपण टर्निंग पॉईंट म्हणतो, ते बरोबर 95ला त्या झोपडपट्टीमध्ये स्थानिक पूर्वी सांगलीची नगर परिषद होतं, तेव्हा निवडणूक लागली आणि त्या दरम्यान मी SFIच्या चळवळीत शिरकाव केला होता. म्हणजे मी असेल हार्डली 7वी ते 8वी झोपडपट्टीचं आयुष्य जगत असताना मी विद्यार्थी चळवळीत होते. पण 95ला झोपडपट्टीचं इलेक्शन लागले नगर परिषदचं आणि मला माझ्या SFI चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी उभं केलं आणि बरोबर 10 वर्षांनी मी त्या भागाची प्रतिनिधी झाली. म्हणजे ज्या उकरड्यात आम्ही राहायला गेलो होतो, ज्या उकरड्यामध्ये आम्हाला तिथं घर नाकारण्यात येत होतं आणि दया म्हणून आम्हाला तिथं ठेवण्यात आलं, त्या झोपडपट्टीची मी प्रतिनिधी झाली 1995 साली. असा माझा राजकीय वाट, म्हणजे बालपणापासून संघर्ष करत करत मी राजकारणाकडं अशा पद्धतीने वळले. पण तुम्ही आता मला जो प्रश्न विचारला, तुमचं शिक्षण कसं झालं, शिक्षण हे साधारण जे अतिशय गरीब हालाकीच्या जीवन जगत असताना जशी मुलं शिकतात म्युनिसिपालिटीच्या शाळेत, असं रडत कडत असं पुढं जात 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 कसं बसं शिकलो. त्यानंतर काही वर्षांनी मला असं जाणवलं की बऱ्याच गोष्टीत टर्निंग पॉईंट येत असतात. मी त्या झोपडपट्टीत आयुष्य जगत असताना मला खूप त्रास होत होता. वडिलांचं अपंगत्व, आईला नोकरी नाही, आई मग एका हॉस्पिटलमध्ये बदलीचं काम करायला, म्हणजे तिच्या वाटेला स्वीपरचं सुद्धा काम करायची वेळ आली, मुलांना जगवणं आणि नवऱ्याला जगवणं. माझ्या आईचं फार मोठं श्रेय आहे. त्यावेळी वयाच्या तिच्या 32व्या वर्षी 2 पाय तुटलेला नवरा, बहीण मुलगी अपंग, 2 छोट्या छोट्या मुली, अशांना वाढवणं अशक्य कोटीतलं होतं. पण तरी तिनं वाढवलं, जगवलं आणि मोठं केलं, सगळ्यात महत्त्वाचं. आणि आम्ही त्या परिस्थितीमुळे घडत गेलो. म्हणजे झोपडपट्टीत ते तिथलं वातावरण, तिथलं गल्लीचं सगळीकडचं वातावरण आणि हे कुठंतरी बदललं गेलं पाहिजे म्हणून मी चळवळीत शिरकाव केला. तिथं पुरोगामी झोपडपट्टी संघटना होती कम्युनिस्ट पार्टीच्या अंतर्गत. त्या कम्युनिस्ट पार्टीच्या ह्याच्यामध्ये काम करता करताना मी जेव्हा कम्युनिस्ट पार्टीकडे गेले सभासद घ्यायला, तेव्हा माझं वय बसत नव्हतं. मी 18 वर्षाची नव्हते, 13-14 वर्षाची होती. म्हणजे एवढ्या लहान वयात ज्याला पक्ष कसा असतो किंवा राजकीय संघटना कुठल्या असतात याची कोणतीही कल्पना नाही. अशा वेळी मी त्या पक्षात सहभागी झाले. विद्यार्थी संघटनेच्या चळवळीत काम करायला लागले आणि ते काम करत करत मी कसं कसं माझं शिक्षण पूर्ण केलं. आणि अशी काही परिस्थिती निर्माण झाली, अशा काही प्रवासात वाटा बदलाव्या लागल्या की मला शिक्षण घेणं अशक्य होत असल्यामुळं, परिस्थितीमुळं आणि काही गोष्टी टर्निंग पॉईंट आल्यामुळे मला ते वृद्धाश्रमात जावं लागलं. वृद्धाश्रमात मुळातच तिथं शिक्षण घेऊन मी तिथं राहून, म्हणजे अर्न अँड लर्न, कर्मवीर भाऊराव पाटील जे म्हणतात अर्न अँड लर्न म्हणजे कमवा आणि शिका, त्या पद्धतीनं त्या आश्रमात मी एखाद्या अनाथ मुलीसारखं, म्हणजे ऐन तारुण्यात, म्हणजे बालपण कधी गेलं कळलं नाही आणि अगदी तारुण्यामध्ये मी त्या वृद्धाश्रमात जाऊन गेले मुंबईला आणि त्या आज्यांची मी सेवा करून तिथलं शिक्षण घेतलं. माझं बऱ्यापैकी त्या ठिकाणी शिक्षण झालं, पण जी अंगामध्ये जी चळवळ होती ती काही मला स्वस्थ बसू दिली नाही. पुन्हा मी सांगलीमध्ये आल्यावर जोमाने काम करू लागले. एकदा नगरसेविका झाले, पुन्हा दुसऱ्यांदा वॉर्ड बदलला, पुन्हा दुसऱ्यांदा नगरसेविका झाले, पुन्हा तिसऱ्यांदा तिसरा वॉर्ड झाला. असं सलग 3 वेळा मी 15 वर्ष नगरसेविका पद भोगलं. हे केवळ समाजामध्ये मी जे काही भोगलंय ते समाजावर येऊ नये, जे माझ्यावर अन्याय झालेले आहेत ते इतरांच्यावर येऊ नये म्हणून जी पोटतिडकीने मी लढत गेले, समाजात काम करत गेले, त्याच्यामुळं सांगलीसारख्या ठिकाणी माझी पार्श्वभूमी नसताना सुद्धा, म्हणजे ज्याच्यामध्ये घर नाही, कोणताही आधार नाही, अशा ठिकाणी मला 15 वर्ष सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचं सदस्यत्व मिळालं. मी प्रभाग समितीची सभापती होते. सभापती असताना मी प्रचंड कामं उभी केली आणि अशा पद्धतीनं काम केलं की रस्ते, गटारी, लाईट, पाणी हे काही नगरसेवकांचं कामच आहे, पण एक कन्स्ट्रक्टिव्ह काम करायचा ध्येयानं मी सातत्यानं महिलांचे उद्योग निर्माण करावे, महिलांना प्रशिक्षण द्यावं यासाठी मी राजगिरीचे लाडू असू दे, मिरगुंडाचे पदार्थ असू दे, हे स्वतः मी बनवून महिलांना शिकवू लागले, त्यांना मार्केटिंग मिळवून देऊ लागले. यासाठी मला प्रसंगी बेकरीमध्ये असो किंवा अगदी बिअर बारमध्ये सुद्धा असो किंवा ते स्नॅकचे आयटम हे घ्यावं, म्हणजे जेणेकरून माझ्या महिलांना काम मिळेल, यासाठी मी धडपडत गेले आणि महिलांना उद्योग करण्याचा प्रयत्न करत गेले. आणि अशा पद्धतीनं मी माझं ग्रॅज्युएशनपर्यंत शिक्षण पूर्ण केलं. म्हणजे मुळात माणूस शिक्षण झाल्यावर करिअर करतं, पण माझं शिकत शिकत असताना मी करिअर करत गेले. मी त्याच दरम्यान म्हणजे ज्या 96 साली जेव्हा मी अगदी 20, 21, 22 वर्षाची होते तेव्हा सुद्धा मला निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडून नोटीस आली की तुमचं वय कसं बसतंय का याच्यात.
तुम्ही सक्षम आहात का? मग मला शाळेचा दाखला दाखवावा लागला की मी माझं 21 वर्ष पूर्ण झालेले आहे. अशा पद्धती इतकी लहान असताना मी ह्या चळवळीत पण शिरले आणि राजकारणात पण शिरकाव झाला. हे समाजकारण करत करत लोक म्हणतात तुमचा व्यवसाय काय? मी म्हणते माझा व्यवसाय विमा व्यवसाय आहे. पण राजकारणी लोक हा माझा व्यवसाय राजकारण आहे कसं काय म्हणू शकतात? अजूनही मला पडलेला प्रश्न आहे. पण मी 1996 पासून जेव्हा मी 12वी पूर्ण झालं माझं, तेव्हा मी विम्याच्या क्षेत्रात काम करायला चालू केलं. जवळपास मी 28 वर्ष विम्याचं काम करते. अमेरिकेचा जागतिक पुरस्कार मिळवणारी बहुजन समाजामधली एकमेव लेडीज मी आहे. आणि गेली जवळपास 25 वर्ष मी सलग कोट्याधीश आणि शतकवीरचा बहुमान मिळवते. आज मी माझ्या घराला पूर्णपणे समृद्ध बनवलेलं आहे. माझ्या कष्टातून, माझ्या कार्यातून आणि माझ्या कामातून हे काम करून मी दाखवलेलं आहे. आणि माझ्या वडिलांचं नुकतंच निधन झालेलं आहे. पण मी दाखवून दिलेलं आहे की समाजाला की माझ्या आईवडिलांनी जे माझ्यावर विश्वास टाकला, ज्या माझ्या कामाची उमेद मला दिली, त्यातून मी माझ्या वडिलांचं पूर्ण म्हणजे 30 वर्ष ते रेल्वे अपघातात पाय तुटल्यामुळे पडून होते, त्यांची मला प्रसंगी आई व्हावं लागलं, बहीण व्हावं लागलं, मैत्रीण व्हावं लागलं. आम्ही माझी आई, माझ्या दोन्ही आम्ही दोघी जणी मिळून माझ्या बापाला सांभाळलं, हे केलं. काही 11-12 वर्षापूर्वी त्यांचं निधन झालं. निधन झाल्यानंतर असा प्रश्न निर्माण झाला, तिथून सुद्धा माझ्यामधली बंडखोरीपणा की काकाचा मुलगा आहे की आणि मग तो अग्नी देईल की जमणार नाही. मी कशातच कमी पडले नाही. म्हणजे मुलगा मुलगी हे गौण आहे सगळा विषय. मी मुलासारखं माझ्या जर वडिलांचा सांभाळ करत असेल, आणि आजकाल मुलगा आणि मुलगी याच्यात फरकच नाही. मी माझ्या बापाला अग्नी दिला आणि त्याचं मला प्रचंड समाधान आहे. म्हणजे आम्ही दोघी बहिणी मिळून आमच्या बापाला, माझ्या आईला या ठिकाणी इथपर्यंत आणलं, उभं केलं. माझ्या आईची फार मोठी मोलाची साथ आहे. माझी बहीण व्यवस्थित तिचं रुटीन लागलेलं आहे, ती नोकरी करते, तिचं लग्न झालेलं आहे. त्यामुळे आता इतकं छान याच्यामध्ये येत असताना, राजकारणात काम करत करत असताना संजय गांधी निराधार योजनेचे अध्यक्षपद हे मला काम करायची संधी आमचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब यांच्यामुळेच केवळ आणि केवळ मिळालं. आमचे शहराध्यक्ष संजय बजाज, जयंत पाटील साहेब यांच्या शिफारसीने म्हणजे आजपर्यंत असं काही घडायचं की संजय गांधी निराधार योजनेचे अध्यक्ष म्हणजे आमदारच, अशी एक मोनोपोली होती. म्हणजे अध्यक्ष हेच आमदार असायचे, आमदार हेच अध्यक्ष असायचे. पहिल्यांदा असं घडलं की जयंत पाटील साहेबांनी माझ्या कामाची, माझ्या कार्याची दखल घेऊन त्यांनी मला हे मोठं पद दिलं. आणि जे 2-2.5 वर्षामध्ये कसं असायचं, संजय गांधी निराधार योजना म्हणजे कुठंतरी एक विधवा बायकांना पेन्शन एवढ्या पुरतंच मर्यादा होती, पण संपूर्ण जिल्हा आम्ही ढवळून काढला. संपूर्ण जिल्ह्यामध्ये प्रबोधन शिबिरं घेतली. संजय गांधी योजना हे कोणाकोणासाठी असतात, कोणते कोणते घटक आहेत, त्यांचं ठेकेदार जे एजंट असतात त्यांच्याकडनं शोषण होऊ नये यासाठी आम्ही सातत्यानं प्रयत्न करत गेलो. आणि जास्तीत जास्त म्हणजे कदाचित इतिहासच झाला असेल की 2-2.5 हजार लोकांच्यापर्यंत लाभार्थ्यांना ही पेन्शन योजना पोहोचली. जास्तीत जास्त लोकांना कळून चुकलं की ही पेन्शन योजना आपल्याला सुद्धा मिळते. म्हणजे वृद्ध असतील, परित्यक्त असेल, विधवा तर आहेच, घटस्फोटित आहेत आणि ज्या कुमारिका आहेत परित्यक्त्या त्यांनाही पेन्शन मिळते हे आमच्यामुळं कळलं, म्हणजे आम्ही प्रबोधन दिल्यामुळं. म्हणजे माझे काही जी आपल्याला एखादी जबाबदारी दिली की जबाबदारी अशा पद्धतीने पार पाडायची की त्याचा चीज झालं पाहिजे. आणि त्यामुळं मी संजय गांधी निराधार योजना समितीला वारांगणेच्या दारापर्यंत नेण्याचं काम केलं वेश्यावस्थेत, कारण त्या अति दुर्लक्षित घटक आहेत, त्यांनाही या संपूर्ण योजनेचा लाभ घेणं अधिकार आहे, त्यांनाही जगण्याचा अधिकार आहे, त्यांनाही या शासकीय योजना मिळाव्यात यासाठी आम्ही सातत्याने धडपड करत गेलो. म्हणजे संजय गांधीचं असू दे, हे काम करत करत अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कामात तर मी अग्रेसर आहेच. मी जिल्ह्याची कार्याध्यक्ष म्हणून काम करते सध्या आणि हे काम चालू आहे आपलं.
सध्या महाराष्ट्रातील अंधश्रद्धेच्या विळख्यामध्ये सापडलेल्या लोकांना तुम्ही कसं बाहेर काढता?
अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं काम आमचं सांगली जिल्ह्यामध्ये जोरात सुरू आहे. डॉक्टर प्रदीप पाटील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी काम करतो. ज्या पद्धतीने डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांचा खून झाल्यानंतर आम्ही फार मोठ्या सक्रिय पद्धतीने काम करू लागलो. आम्ही शाळा कॉलेजेसमध्ये चमत्कारचे प्रयोग करून दाखवतो, स्वतः आम्ही चमत्कारचे प्रयोग करून त्याचे प्रात्यक्षिक करतो आणि मुलांना सांगतो की चमत्काराच्या मागे फक्त आणि फक्त हात चलाकी असते, जगामध्ये कोणतीही दैवी शक्ती नसते. आणि जे ह्या भोंदूबाबांच्या नादाला लागून आपलं शोषण करून घेतात, म्हणजे ज्यांचं आर्थिक शोषण होतं, शारीरिक शोषण होतं, मानसिक, भावनिक, सामाजिक या शोषणापासून त्यांना मुक्त करण्यासाठी, ह्या भोंदूगिरींचा पर्दाफाश करण्यासाठी आम्ही प्रसंगी जीवावर उदार होऊन काम करतो. एकच तुम्हाला उदाहरण सांगतो. आष्टा गावामध्ये रोजावाडी नावाचं गाव आहे, तिथं कवाली बाबा, त्या बाबाकडे आम्ही एक समस्या घेऊन गेलो. आम्हाला हे कळलं होतं तो आंतरराष्ट्रीय लेवलचा बाबा. त्या बाबाकडे जेव्हा आम्ही गेलो आणि त्याला सांगितलं, आमचे एक कार्यकर्ते तिला घेऊन गेलो, तर तिने ती समस्या मांडली. ती समस्या मांडल्यावर त्याने ते शारीरिक चाळे करू लागला.
आणि तो सांगायला लागला की बंधन बांधावं लागेल. ती माझी कार्यकर्ती जी प्रियांका तुपलोंडे, त्या कार्यकर्तीला मूल होत नाही म्हणून सांगितलं. जर तुमच्यामध्ये एवढीच दैवी शक्ती असेल तर तिला 16 वर्षाची मुलगी हे तुम्हाला कळायला पाहिजे होतं. हा आपला माझा समाजाच्या पुढं सांगण्याचा उद्देश आहे की हे फक्त बोंदुगिरी करतात, आपल्या मानसिकतेचा फायदा घेतात. तर त्यांनी अशा पद्धतीनं उपचार सांगितले की एक लिंबू कापायचा पिकलेला, त्याच्यावर कापराची पूड घालायची आणि ते डायरेक्ट डोळ्यात पिळत होता. माझी कार्यकर्ती आणि आमच्या तिच्या नवरा म्हणून एक कार्यकर्ता गेलेला आहे, त्यांच्या डोळ्यात ते पिळलं. पुन्हा आम्ही दुसऱ्यांदा जेव्हा त्याला पर्दाफाश करायचा, म्हणजे एक पोलिसांच्या सिव्हिल ड्रेसमध्ये पोलीस, पत्रकार यांना जेव्हा आम्ही घेऊन गेलो आणि जेव्हा आम्ही आमच्या स्वतः प्रत्यक्ष ते करून घेऊ लागलो तो प्रकार म्हणजे पर्दाफाश करण्यासाठी, तर त्यावेळी तुम्हाला सांगते की माझा डोळा सुजून टम झाला. तेव्हा त्याने ते लिंबू, पिकलेला लिंबू आणि ती कापराची पूड डोळ्यात टाकली आणि तेव्हा मला साधारण असं वाटलं की झाला आता माझा डोळा निकामी झाला. म्हणजे काही वेळा ही अशी घाण समाजातली जावी, लोक शाणे व्हावे आणि लोकांचं शोषणापासून मुक्त व्हावे यासाठी आम्ही हे सगळे प्रकार थांबवण्यासाठी त्यांचा पर्दाफाश करतो. असे अनेक बाबा आम्ही पकडलेले आहेत. आपल्याकडे वेळ कमी आहे, पण इतके बाबा पकडलेले आहेत की त्यांचं काही वेळा आमची नाहक बदनामी, आमच्यावर चिखलफेक, आमच्याविषयी वाईट वाईट, म्हणजे त्यांची दुकानगिरी आम्ही बंद पाडतो. त्यामुळे ते वाटेल ते प्रकार करतात आणि ते आम्ही सोसायची तयारी आहे. कारण डॉक्टर दाभोळकरांच्यावर गोळ्या झालेल्या आहेत, कधी आमच्यावर पण झाडतील. पण आम्ही एक ठरवलेलं आहे, 100 वर्ष शेळीसारखं जगण्यापेक्षा 4 दिवस वाघासारखं जगण्यात काय मजा आहे.
राजकारण करत असताना तुम्हाला नाट्य व चित्रपटाची कशी आवड निर्माण झाली?
खरं तर लहानपणापासून नाटक, चित्रपट ह्या कामाची आवड होतीच, पण ही परिस्थिती इतकी हालाकीची होती आणि स्वतः जगणं फार महत्त्वाचं आणि कुटुंबाला जगवणं आणि राजकारण करत करत ह्या सगळ्या कलागुणा माझ्या सुप्त होत्या, त्या कुठेतरी वाव मिळावा म्हणून राज्य नाट्य स्पर्धात भाग घ्यायला चालू केलं. राज्य नाट्य स्पर्धामध्ये काम करता करता चित्रपटसृष्टीत कधी मी गेले कळलं नाही. एका भूमिकेसाठी म्हणून मी एका ठिकाणी थांबले होते, मला त्या भूमिकेत संधी मिळाली. असं करता करता मी 22 चित्रपटातून काम केले. अगदी दिग्गज कलाकारांच्या बरोबर मला काम करण्याची संधी मिळाली. मग ते विक्रम गोखले असतील, श्रेयस तळपदे, निळू फुले, रमेश भाटकर, पद्मिनी कोल्हापुरे, विक्रम गोखले अशा दिग्गज कलाकारांच्या बरोबर मी काम करण्याची मला संधी मिळाली. आणि काही वेळा मी राजकारणात काम करत असताना सुद्धा मी वास्तव त्या चित्रपटात मी केलेलं आहे. हा एक मला अनुभव सांगायचा वाटतो की ज्यावेळी मी नगरसेविका होते तेव्हा मला एका चित्रपटाची संधी आली, सौभाग्यवती सरपंच. मी ग्रामपंचायत सदस्याचा रोल होता.
म्हणजे या एका ठिकाणी वास्तवात मी राजकारणी होते, नगरसेविका होते आणि चित्रपटात सुद्धा सरपंच. मग ते डायरेक्टर मला विचारायचे की आता दारूबंदी करायची आपल्याला, मोर्चा काढायची आहे, कशा पद्धतीनं, आता आपण हा सभागृहात ठराव मांडायचा आहे. म्हणजे माझा ते किस्सा मी वास्तवात जगत असताना मी चित्रपटात ते अनुभवत होते. आणि मी मुळात नास्तिक आहे. नास्तिक असल्यामुळं मला एका पिक्चरचा रोल आला होता. मी ब्राईट सोसायटीची मेंबर पण आहे, जी नास्तिकांची ब्राईट सोसायटी आहे. आणि मला एक म्हटलं आहे, तुम्हाला एक देवीचा रोल आहे, कराल का? नाही म्हटलं, मी जे वास्तवात जगते मी दांबीगिरी करणार नाही. मी जगताना एक जगणार आणि चित्रपटात एक रोल वेगळ्या पद्धतीनं भूमिका वटवणार, अशा पद्धतीने मी वाटचाल करत आली आणि करते.
अच्छा. राजकारणातील नेता आणि चित्रपटातील अभिनेता याकडे तुम्ही कसं पाहता?
चित्रपट हे फक्त करमणुकीसाठीच आहे, ते करमणुकीपुरतंच घ्यावं. कारण राजकारण आता राजकारण्यांनी चित्रपटसृष्टी काबीज केल्यासारखं झाले. आजकाल राजकारणाचा उपयोग चित्रपटातून करून आता आपल्याला थोडं हल्ली दिसायला लागले. प्रत्येक वेळी चित्रपटामधून आपल्याला काय सांगायचं आहे, राजकारणात आपल्याला कसं मोठं व्हायचं आहे ते चित्रपटाद्वारे चालू केलेलं आहे. त्यामुळे चित्रपट हे फक्त करमणुकी पुरतंच धरावं, त्याचा फार काही गांभीर्याने घेऊ नये असं माझा सल्ला आहे.
तर तुम्ही राजकारण करत असताना समाजकारण सुद्धा करता, तर त्याबद्दल काय सांगाल? म्हणजे तुम्हाला काय अनुभव आले?
राजकारण हे फक्त मी निवडणुकीपुरतंच असतं माझं राजकारण, कारण मी सामाजिक कार्यकर्तीच आहे. मी मुळात चळवळीतली कार्यकर्ती आहे आणि तो पिंड माझा कुठेही गेलेला नाही आहे. मी 3 वेळा वेगवेगळ्या पक्षातून, वेगवेगळ्या प्रभागातून, वेगवेगळ्या ठिकाणी निवडून आले, पण लोकांनी माझ्याकडे फक्त एक सामाजिक कार्यकर्ती, चळवळीतली कार्यकर्ती या दृष्टिकोनातूनच बघितले. आणि त्यामुळंच की काय मी पूर्णपणे सामाजिक कार्यात वाहून दिल्यामुळं आमचे जयंत पाटील साहेब यांनी प्रदेश सरचिटणीस महिला आघाडी शरद पवार गट या पदावर माझी निवड केलेली आहे. नुकतंच मी प्रदेश सरचिटणीस झाली महिला आघाडीची शरद पवार गटात. आणि त्यामुळे मी सातत्यानं राजकारण हे फक्त निवडणुकीपुरतं किंवा एक 20% म्हटलं तरी हरकत नाही, 80% आपण समाजकारणाकडे माझा ओढ आहे.
करायचं आमच्या M24 news कडून खूप सारं कौतुक आहे. तर तुम्ही वेळात वेळ काढून आमच्याशी गप्पा मारला त्याबद्दल तुमचे खूप सारे धन्यवाद.
हो, धन्यवाद. Thank you.